असं काही नाही आहे की आयुष्यातली पहिली व्यक्ती योग्य आणि खास असते. कधीकधी आयुष्यात येणारी दुसरी व्यक्ती सगळं दुरुस्त करत असते. मी प्रत्येक मुलीवर प्रेम करणारा मुलगा नाही. एकटा राहील पण तुझाच राहील. तुझ्यावर प्रेम आता एवढं वाढलं आहे की मध्यरात्री जरी जाग आली ना, कोणताही विचार न करता सगळ्यात पहिला मनात फक्त तुझंच नाव येतं. नात्यातल्या भावना खूप महत्त्वाच्या असतात. ज्याला त्या समजतात तो समोरच्याला कधीच दुखवत नाही. प्रेम तर दूरची गोष्ट आहे. माझ्यासारखं तुझी कोणी वाट पाहिली तर सांग. कसं विसरू तुला? जीव माझा तूच आहेस. कोणी काहीही म्हणू दे, माझ्या मनात मरेपर्यंत फक्त तूच आहेस. या हृदयावर फक्त तुझाच हक्क आहे आणि तुझ्यावरच माझं एवढं जीवापाड प्रेम आहे. तुला बघितल्याशिवाय मला करमतच नाही आणि तू जवळ असताना मला तुला मिठीत घेतल्याशिवाय राहवतच नाही. तुझी माझी साथ आयुष्यभराची आहे आणि मी तुला कधी माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही.